संशोधन सुरू. वर्क लाईफ बॅलन्सवर आनंद महिंद्रांची सडेतोड भूमिका. कामासाठी वेळ नाही तर गुणवत्ता महत्वाची, महिंद्रा यांचा टोला. मणिपूरमध्ये आता जमावानं आसाम रायफल्सचा कॅम्प पेटवला. सातत्यानं होणाऱ्या झडतीनं लोक संतप्त. अश्रुधुराचा मारा, हवेत गोळीबार. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधीला भारताकडनं एस जयशंकर उपस्थित राहणार, सरकारची घोषणा. अमेरिकन अध्यक्षांच्या शपथविधीला पहिल्यांदाच परदेशी पाहुण्यांना निमंत्रण. लॉस एंजल्समध्ये लागलेल्या वणव्यात आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू. आठवड्याभरानंतरही वणवा कायम. जगातली सर्वाधिक श्रीमंत वस्ती भक्ष्यस्थानी. स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नीकडनं काशी विश्वनाथ मंदिरात पूजा अर्चा. पुढचे काही दिवस कुंभमेळ्यात राहणार. चॅम्पियन्स ट्रॉफीला जसप्रीत बुमराह मुकण्याची शक्यता. पाठीच्या दुखण्यानं डोकं वर काढलं. आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा प्रस्तावित मार्ग विशाल जायंट रेडिओ टेलिस्कोप क्षेत्राला बाधा निर्माण करत असल्यानं रेल्वे मंत्रालयानं हा प्रस्तावित मार्ग रद्द केलाय. जीएमआरटी क्षेत्र बाधित न होता पुणे नाशिक रेल्वे मार्ग केला जाईल. त्यासाठी या मार्गाचं पुनर्लोकन केलं जाईल. मात्र जीएमआरटी जवळून हा मार्ग जाणार नसल्यानं रेल्वे प्रशासन आता पुण्यापासूनच नव्या मार्गाचा विचार करणार आहे, अशी माहिती रेल्वे मंत्री AshwiniVaishnaw यांनी दिली. दरम्यान पुणे नाशिक मार्गावर सेमी HighSpeedRailway धावणारच अशी रेल्वे मंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. जीएमआरटी म्हणजे नेमकं काय, एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूया. जीएमआरटी जगातील सर्वात मोठ्या दुर्बिणींपैकी एक आहे. पुणे जिल्ह्यातील Narayangaon जवळ खोडद गावात जीएमआरटी आहे. तेवीस देशांमधील वैज्ञानिक संशोधनासाठी जीएमआरटीचा वापर करतात. रेडिओ खगोलशास्त्रीय संशोधनासाठी याचा वापर होतो. पाच लाख त्रेसष्ट हजार चौरस फूट जागेत हे कार्यरत आहे. तर पंचेचाळीस मीटर आकाराच्या तीस दुर्बिणी आहेत.
दरम्यान आपण बघतोय की आता हा रेल्वे मार्ग होणारच आहे. जीएमआरटी साठी पुणे नाशिक रेल्वेचा मार्ग मात्र बदलला जाईल. जीएमआरटीला कुठलाही धक्का लागणार नाही असं रेल्वे मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता जीएमआरटी साठी पुणे नाशिकचा मार्ग बदलण्यात येणार आहे. पुणे नाशिक मार्गावर सेमी HighSpeedRailway धावणार आहे. याबाबत सत्यजित तांबे यांनी ट्विट केलेला आहे. एकदा ट्विट देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून बघून घेऊया. रेल्वे प्रकल्प सरळ मार्गानेच व्हावा यासाठी सर्व पक्षीय नेत्यांनी, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी एकत्र येत कृती समिती स्थापन करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. पुणे नाशिक या दोन्ही जिल्ह्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हा रेल्वे प्रकल्प पुणे मंचर Narayangaon संगमनेर सिन्नर नाशिक याच मार्गाने झाला पाहिजे ही माझ्यासह सर्वांचीच भावना आहे. आपल्या भावनांना डावलून दुसऱ्या मार्गानं हा प्रकल्प आपल्यावर लादला जात असेल तर याच्या विरोधात पक्षीय मतभेद विसरून आपण एकत्र आलं पाहिजे असं काँग्रेस नेते सत्यजित तांबे म्हणाले. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल,
याच्यात सौरभ एक महत्वाची गोष्ट काय की जीएमआरटीच्या संदर्भामध्ये दोन बाजू आहेत. एक जे आहे ती आंतरराष्ट्रीय ख्यातीचं हे रेडिओ वेव्ह, आपण जी नॉर्मल दुर्बीण बघतो तशी ती नाहीये. अंतराळामध्ये ज्या घडामोडी घडत असतात त्याचं तेवीस देशातले लोक त्याच्या संशोधनाचा वापर या जीएमआरटी म्हणजे खोड खोडदमध्ये जे संशोधन केंद्र आहे त्याचा वापर करतात. म्हणजे कुठे वापर होतो तर अगदी नासाने सुद्धा जेव्हा चांद्रयान त्यांचं पाठवलं होतं किंवा भारतामधून सुद्धा जे चांद्रयान लॉन्च करण्यात आलं तर त्याला ट्रॅक करण्याचं काम जीएमआरटी मधून झालं. याशिवाय आपल्या विश्वाचा जो शोध लागला त्याच्यात जे बिग बँग थिअरी आहे त्याच्या संदर्भात सुद्धा काही अधूनमधून संशोधन होत असतात. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या अनेक महत्वाच्या संशोधकांनी इथे ठिय्या मांडलेला असतो आणि ते करतही असतात. दुसरी बाजू अशी आहे की यामुळं मंचर असेल किंवा Narayangaon असेल ह्या परिसरातल्या किंवा आंबेगाव असेल ह्या परिसरामध्ये औद्योगिक विकास अजिबात होऊ शकत नाही. कारण जीएमआरटीचं जे पंचवीस स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये कुठेही अशी वेव्ज जी या संशोधनाला बाधा आणेल असं कोणतंही त्यांना काम करता येत नाही. म्हणजे अगदी टाटा सारख्या मोठ्या कंपनीला सुद्धा जीएमआरटीची परवानगी घेऊनच या ठिकाणी काम करावं लागतंय. आता तिसरी जी महत्वाची बाजू आली ती हीच आहे की जेव्हा नाशिक आणि पुणे दरम्यान हायस्पीड ट्रेन सुरू करायची आहे तिथे वाहतूक अधिक चांगल्या पद्धतीने व्हावी आणि वाहतुकीसाठीच एक वेगळा पर्याय असावा या दृष्टीने जेव्हा प्रयत्न सुरू झाले तेव्हा जीएमआरटी हे एक मोठी अडचण आहे असं लक्षात आलं आणि त्या अडचणीला पर्याय म्हणून काय करता येईल याच्यावरती खल झाला आणि मग एक पत्र या भागातले खासदार AmolKolhe यांनी संसदेमध्ये सादर केलं आणि त्याच्यावरती चर्चाही झाली. त्यांचं असं मत होतं की जीएमआरटी तिथून स्थलांतरित करावी आणि त्या ठिकाणी आपला जो हायस्पीड ट्रेन मार्ग आहे तोच बनवावा. परंतु काल जेव्हा पुण्यामध्ये रेल्वे मंत्री AshwiniVaishnaw वैष्णव होते, त्यांनी अगदी निसंदिग्ध शब्दामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की हा जो जीएमआरटीचा प्रकल्प आहे तो काहीही जरी झालं तरी तो प्रकल्प आता तिथून हटणार नाही. आणि ते म्हणाले की हा आंतरराष्ट्रीय ख्यातीचा आणि भारताच्या दृष्टीनं सन्मानाचा प्रकल्प आहे आणि म्हणून एक दुसरा पर्याय आता येतो आहे, तो म्हणजे या भागाला वगळून ही जी हायस्पीड ट्रेन आहे ती दुसऱ्या मार्गाने घेऊन जाता येईल का? माझी माहिती अशी की त्यासाठीचा एक डीपीआर सुद्धा बनलाय आणि तेच सत्यजित तांबे आणि या, या मंडळींसाठी कदाचित अडचणीचं असेल, कारण त्यांच्या मतदारसंघातले जे प्रवासी असतील त्यांच्या दृष्टीने कदाचित हा नवा मार्ग हा अडचणीचा ठरू शकतो. कारण आता नवीन डीपीआर बनवायचा म्हटलं तर तो जीएमआरटीचं जे पंचवीस स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्र आहे ते बघून करावा लागेल. पण AshwiniVaishnaw यांनी जी घेतलेली भूमिका आहे ती विज्ञानाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे असं आपण म्हणू शकतो, कारण वैज्ञानिकदृष्ट्या या प्रकल्पाचं महत्व हे सगळ्याला कळलंय.
अगदीच राहुल राहुल थोडंसं थांबवतो. काँग्रेस नेते सत्यजित तांबे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सत्यजितजी, स्वागत आहे तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये आणि आपले प्रतिनिधी Rahul Kulkarni सुद्धा आपल्यासोबत आहे. राहुल, आपण त्यांना विचारू शकतो.
एकच तुम्हाला साधा प्रश्न आहे सत्यजितजी, तुमचा आम्ही व्हॉट्सअप पोस्ट पण बघितली, सोशल मीडियावर तुम्ही मांडलेल्या भावनाही बघितल्या, परंतु काल AshwiniVaishnaw यांनी पुण्यामध्ये स्पष्ट केलंय की हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प आहे आणि तेवीस देशातले लोक याचा संशोधनासाठी वापर करत असतात, त्यामुळं आपल्याला राजकीय भूमिका सोडून एक व्यापक दृष्टिकोनातून ह्याकडे बघता येईल का?
ही राजकीय भूमिका नाहीये हे पहिलं तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही राजकीय भूमिका नाही. नंबर एकचा मुद्दा. आता मागाशी बोलताना त्यांनी सांगितलं तुमच्या अँकरनी की काँग्रेस नेता आहे, पण दुर्दैवाने मी काँग्रेस पक्षामध्ये नाही आता, ते ठीक आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळे ही राजकीय भूमिका किंवा विरोधाला विरोध असा विषय नाहीये. गेले अडीच तीन वर्ष सातत्याने आम्ही या प्रश्नावर भांडतो आहे की पुणे नाशिक रेल्वे आणि अहिल्यानगर पुणे रेल्वे अशा दोन रेल्वे महामार्ग जे आहेत हे अत्यंत गरजेचे आहेत. या गोल्डन ट्रायंगल ज्याला आपण म्हणतो पुणे नाशिक मुंबईचा, त्याच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीने हे अत्यंत महत्वाचे आहेत. संभाजीनगरला मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे, मात्र त्याचा फायदा अहिल्यानगर जिल्ह्याला किंवा शहराला जो व्हायला पाहिजे होता तो होऊ शकला नाही, कारण रेल्वे मार्ग आपला अस्तित्वात नाही. पुण्यावरून नगरला जायचं असेल तर दौंड मार्गे जावं लागतं आणि नाशिकवरून पुण्याला जायचं असेल तर मनमाड मार्गे जावं लागतं, ज्याच्यामुळं हे प्रकल्प मधल्या दरम्यानच्या काळातले जे औद्योगिक विकास आहे तो अद्याप होऊ शकलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मध्यंतरी दीड दोन वर्षापूर्वी मग पुणे नाशिक रेल्वेच्या बाबतीमध्ये सर्वेक्षण झालं, भूसंपादन तीस टक्के जागेचं भूसंपादन झालेलं आहे. राहुलजी, आपण मुद्दा लक्षात घ्या, तीस टक्के जागेचं भूसंपादन झालंय, शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, काहींना पैसे मिळालेत, काहींचे पैसे मिळालेले नाहीत. हे झाल्यानंतर AshwiniVaishnaw साहेबांना मी प्रत्यक्ष आजपर्यंत दोनदा या विषयावर भेटलो आणि त्यांना विनंती केली. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील मी अनेक वेळा भेटून ही विनंती केली.
मुद्दा असा आहे की पुणे, मंचर, Narayangaon, संगमनेर, सिन्नर, नाशिक ह्या भागामधली ही डेव्हलपमेंट ही इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने पण महत्वाची आहे.
हम्म.
त्याचबरोबर पुण्यासारख्या शहरावर जो आता स्थलांतराचा ताण होतोय तो ताण थांबवण्यासाठी देखील ही रेल्वे अत्यंत महत्वाची आहे.
हम्म.
मग आधी पूर्वी असं झालं की महारेल ही महाराष्ट्र शासनाची रेल्वे कंपनी आहे, या रेल्वे कंपनीने सर्वेक्षण केलं आणि हा सरळ मार्गाचं सर्वेक्षण झालं होतं.
राईट. हम्म. हो. हम्म.
नंतर याच्यामध्ये सेंट्रल रेल्वे मध्ये आली आणि सेंट्रल रेल्वेने सांगितलं की हा प्रोजेक्ट आम्ही करणार आहे.
हम्म. हम्म.
वास्तविक हा महारेलनी प्रोजेक्ट केलेला आहे, महाराष्ट्र शासनाचा प्रोजेक्ट आहे. ते भूसंपादन देखील महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे, त्याचे पैसे देखील महाराष्ट्र शासनाने खर्च केलेले आहेत.
हम्म. हम्म.
मात्र आता सेंट्रल रेल्वे त्याच्यात आली. सेंट्रल रेल्वेने आल्यावर काय केलं की जीएमआरटीचं कारण सांगून हा रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे नेण्याचा घाट घातला.
हम्म.
आता शिर्डी मार्ग नेण्याच्या मागे त्यांचे दोन कारण होते.
अच्छा.
हे जीएमआरटीचं कारण एक मिनिट बाजूला ठेवूया, परंतु त्यांना नाशिक शिर्डी हा देखील सरळ मार्ग त्यांना करायचा आहे.
हम्म.
आजही नाशिकवरून शिर्डीला जाणारी जी वंदे भारत किंवा इतर ट्रेन आहेत ना, त्या मनमाड मार्गे जातात. त्याच्यामुळे त्यांना नाशिक शिर्डी एक सरळ मार्ग करायचा आहे.
हम्म.
अहिल्यानगर पुणे या सरळ मार्गाचं सर्वेक्षण आता चालू झालेलं आहे.
मैसेज आया है कि ये ऐप डाउनलोड करके इन्वेस्ट कर लो, रातों रात शेयर के भाव डबल हो जाएंगे। <laughs> कर लो डाउनलोड। अगर।
ऍक्टिव्हिटी पुण्याहून पुणतांबा अशा आमच्याकडे म्हण आहे, त्या पद्धतीने होईल ती. सेंट्रल रेल्वे मध्ये आली आणि सेंट्रल रेल्वेने सांगितलं की हा प्रोजेक्ट आम्ही करणार आहे.
हम्म. हम्म.
वास्तविक हा महारेलनी प्रोजेक्ट केलेला आहे, महाराष्ट्र शासनाचा प्रोजेक्ट आहे. ते भूसंपादन देखील महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे, त्याचे पैसे देखील महाराष्ट्र शासनाने खर्च केलेले आहेत.
हम्म. हम्म.
मात्र आता सेंट्रल रेल्वे त्याच्यात आली. सेंट्रल रेल्वेने आल्यावर काय केलं की जीएमआरटीचं कारण सांगून हा रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे नेण्याचा घाट घातला.
हम्म.
आता शिर्डी मार्ग नेण्याच्या मागे त्यांचे दोन कारण होते.
अच्छा.
हे जीएमआरटीचं कारण एक मिनिट बाजूला ठेवूया, परंतु त्यांना नाशिक शिर्डी हा देखील सरळ मार्ग त्यांना करायचा आहे.
हम्म.
आजही नाशिकवरून शिर्डीला जाणारी जी वंदे भारत किंवा इतर ट्रेन आहेत ना, त्या मनमाड मार्गे जातात. त्याच्यामुळे त्यांना नाशिक शिर्डी एक सरळ मार्ग करायचा आहे.
हम्म.
अहिल्यानगर पुणे या सरळ मार्गाचं सर्वेक्षण आता चालू झालेलं आहे, म्हणजे तोही त्यांना नवीन करायचा आहे.
हम्म.
आणि शिर्डी आणि अहिल्यानगर शहरांच्या मधले रेल्वे लाईन ऑलरेडी अस्तित्वात आहे, म्हणून त्यांना असं वाटतं की हे दोन रेल्वे लाईन जर नवीन टाकल्या तर पुणे नाशिकची कनेक्टिव्हिटी होऊ शकते.
हम्म.
मात्र ती कनेक्टिव्हिटी पुण्याहून पुणतांबा अशा आमच्याकडे म्हण आहे, त्या पद्धतीने होईल ती.
हम्म.
म्हणून आमचा त्याला विरोध आहे.
ठीक आहे.
जीएमआरटीचं जे कारण त्यांनी सांगितलं गेलं, त्या जीएमआरटीचा प्रोजेक्ट हा अत्यंत प्रतिष्ठेचा आहे, त्याच्याबद्दल आपल्या मनात तू अजिबात शंका नाही.
हम्म.
मात्र जगात असे प्रोजेक्ट असलेल्या ठिकाणी रेल्वे होतच नाहीत का, तर याचा देखील अभ्यास केला पाहिजे.
हम्म. पण तुम्ही आता शिर्डीचं नाव घेतलं म्हणजे विखेंचा संदर्भ आला का?
तिथून बोगदा होऊ शकतो.
नाही, असं प्रत्येक शिर्डीच्या संदर्भाला त्यांचा संदर्भ लावणं हे काय मला योग्य वाटत नाही, कारण शिर्डी हे आंतरराष्ट्रीय पर्य धार्मिक स्थळ आहे आणि म्हणून त्याची कनेक्टिव्हिटी देखील चांगली असली पाहिजे असं शासनाचं धोरण आहे. आणि आता मुंबई शिर्डी वंदे भारत चालती आहे, ती अतिशय चांगल्या पद्धतीने चालते, मात्र ती मनमाडवरून जाते. म्हणजे मुंबईवरून नाशिकला पोहोचायला अडीच तास लागतात आणि नाशिकवरून शिर्डीला पोहोचायला अडीच तास लागतात. तर हे कुठंतरी चुकीचं आहे आणि म्हणून ते स्पीड वाढवण्याच्या दृष्टीने त्यांना सरळ रेल्वे लाईन तिथे टाकायची आहे. माझा मुद्दा असा आहे की जीएमआरटीचा जो प्रकल्प आहे त्या जीएमआरटीच्या प्रकल्पाला पर्याय काढू शकला जाऊ शकतो. त्याच्या एक किलोमीटर किंवा दोन किलोमीटरच्या एक किलोमीटर किंवा दोन किलोमीटरच्या अंतरावरून बोगदा करून त्या माध्यमातून तिथून रेल्वे जाऊ शकते. असे अनेक आंतरराष्ट्रीय प्रोजेक्ट आहेत ज्याचा आम्ही अभ्यास केलेला आहे. आणि रेल्वे मंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती आहे की
एक छोटे दोन प्रश्न आहेत तांबे साहेब, छोटे दोन प्रश्न आहेत. एक जो नवीन डीपीआर आला आहे तो डीपीआर काय आहे हे जर सांगता आलं आपल्या प्रेक्षकांसाठी एक, आणि आता जेव्हा AshwiniVaishnaw यांनी भूमिका मांडली त्यानंतर तुमची भूमिका जी आहे ती आंदोलनाच्या स्वरूपाची दिसते आहे.
पहिला मुद्दा तर असा आहे की ओरिजिनल जो डीपीआर महारेलने तयार केलाय महाराष्ट्र शासनाच्या रेल्वे कंपनीनी, तो सरळ केलेला आहे. तो आहे नाशिकवरून सिन्नर, सिन्नरवरून संगमनेर, संगमनेरवरून Narayangaon, Narayangaon वरून मंचर मार्गे पुण्याला जातो तो.
हम्म.
आणि नवीन जो डीपीआर आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सेंट्रल रेल्वेनी प्रस्तावित केलेला आहे, जो अजून तयार झालेला नाही मात्र प्रस्तावित केलेला आहे, तो आहे नाशिकवरून शिर्डी डायरेक्ट लाईन मनमाड न जाता, शिर्डीवरून अहिल्यानगर शहर, अहिल्यानगरवरून पुणे शहर, अशा पद्धतीची लाईन आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा प्रवास वाढणार आहे आणि प्रवास जो आहे तो जवळजवळ एक तासाने वाढणार आहे.
ओके. ओके.
म्हणजे जे हाय स्पीड, बरं दुसरा महत्वाचा मुद्दा राहुलजी, ही ट्रेन HighSpeedRailway आहे.
हम्म. हम्म.
देशातला पहिला हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प आहे, नॉर्मल रेल्वे नाहीये ही. याच्यात आमचं असं होतं की संगमनेर म्हणजे नाशिकवरून पुण्याला पावणे दोन तासामध्ये ट्रेननी माणूस पोहोचू शकतो, ही त्याची युएसपी आहे या ट्रेनची.
हम्म. राईट.
आणि त्या ट्रेनला तुम्ही जर साडेतीन तासावर नेणार असाल तर माणूस तर तीन तासात गाडीने पोहोचतोय, मग त्याच्यासाठी काय उपयोग काय त्याचा?
हम्म.
हा दुसरा मुद्दा.
ठीक आहे, पण पुढची भूमिका काय आहे?
आणि आंदोलन नाही, आमची भूमिका अशी आहे की या रेल्वे महामार्गावरील, आणि मी पूर्वी पण भूमिका घेतली, आजच पहिल्यांदा घेतली असं नाही, सहा महिन्यापूर्वी पण मी सगळ्या खासदारांना भेटलो होतो या रस्त्यात येणाऱ्या. त्याच्यामध्ये नाशिकचे खासदार आहेत, त्याच्यामध्ये शिर्डी लोकसभेचे खासदार आहेत, अहिल्यानगर लोकसभेचे खासदार आहेत, त्याचबरोबर याच्यामध्ये खेड शिरूर मतदारसंघाचे AmolKolhe खासदार आहेत.
हम्म.
या चार खासदारांच्या साधारणतः मतदारसंघातून ही रेल्वे जाते.
राईट.
तर या चारही खासदारांना मी विनंती केली होती की त्यांनी केंद्र शासनाकडे वकिली करावी आमची, आणि या केंद्र शासनाला त्यांनी या रेल्वेचं महत्व समजून सांगावं.
हम्म.
आमचा प्रयत्न आता असा राहणार आहे, मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आज उद्यामध्ये भेटणार आहे. एक कृती समिती सर्वपक्षीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक संस्थांमध्ये काम करणारे लोक या सगळ्यांना घेऊन आम्ही एक कृती समिती तयार करणार आहे.
हम्म. हम्म.
आणि PuneNashikRailway मार्ग हा सरळ मार्गानेच झाला पाहिजे ही आमची मागणी आहे, तरच त्याचा आम्हाला उपयोग होणार आहे.
हम्म. ठीक.
Thank you thank you Saurabh. असं दिसतंय मला की सत्यजित तांबे यांचा जीएमआरटी पेक्षाही सरळ मार्ग करण्याला अधिक त्यांचा त्यांचा प्राधान्य आहे. जीएमआरटी प्रकल्प व्हावा राहावा आहेच तो तिथे प्रकल्प, त्या प्रकल्पाला वगळून जर हा रेल्वे मार्ग झाला तर जीएमआरटीला त्यांचा विरोध नाहीये आणि आंदोलनाच्याही भूमिकेत ते आता दिसत आहेत. तर असं आहे की ह्या अशा स्वरूपाचं आंदोलन हे जर झालं तर जीएमआरटीच्या अनुषंगाने वैज्ञानिक पण चर्चा होत राहील. पण आता केंद्र सरकारने निसंदिग्ध शब्दामध्ये सौरभ सांगितलंय की हा जो मार्ग आहे हा जीएमआरटीला वगळून केला जाणार आहे, जीएमआरटी काही तिथून हटणार नाही. आणि ह्या प्रकल्पाचं महत्व, कारण पंधरा दिवसापूर्वी मी जीएमआरटी मध्ये गेलो होतो आणि माझ्या असं लक्षात आलं की अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे केंद्र आहे. तिथे केंद्र सरकारच्या पातळी पातळीवरचे मॅनेजमेंट आणि उत्तम दर्जाचे संशोधक तिथं काम करतायत आणि अगदी मी जसं म्हणालो इस्रो नासापासून ते आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या अभ्यासकांसाठी या जीएमआरटीला भेट देणं हे एक पर्वणीच असते अभ्यासाच्या दृष्टीनं. सौरभ.
निश्चितच धन्यवाद सत्यजित तांबेजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात आणि राहुल कुलकर्णी आपलेही मनपूर्वक धन्यवाद.